लोकसभा निवडणुकीमुळे राजकीय घडामोडीला चांगलाच वेग येतोय. नाशिकमध्ये लोकसभेची उमेदवारी कोणाला मिळणार याचा तिढा अद्यापही सुटलेला नाही. त्यातच आता पंचायती आखाडा श्री निरंजनी व श्री राम शक्तिपीठाचे राष्ट्रसंत श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद सरस्वती महाराज यांचे शिष्य नाशिक लोकसभा निवडणूक लढवणार आहेत. याच पार्श्वभूमीवर प्रभू श्रीरामांचे आशीर्वाद घेऊन रामकुंड येथील दुतोंड्या मारुतीचे दर्शन घेऊन रॅली काढून काळाराम मंदिर येथे आरती करण्यात आली. यावेळी निवडणूक लढवून जिंकून येण्याचा संकल्प करण्यात आला असून महंत सिद्धेश्वरानंद सरस्वतीजी महाराज यांना निवडून देण्याची प्रार्थना प्रभू श्रीरामांच्या चरणी करण्यात आली. नाशिक ही देवभूमी असून याची ओळख आता एम डी ड्रग्जची भूमी बनली आहे, परंतु यावर कोणी प्रश्न विचारायला तयार नाही. म्हणून सर्वसामान्यांच्या समस्या समजून घेणे व तळागाळातल्या लोकांपर्यंत विकास पोहोचवण्याचा आमचा मानस असल्याचं राष्ट्रसंत श्री सोमेश्वरानंद महाराज, काळाराम मंदिराचे महंत सुधीर पुजारी, महंत स्वामी शंकरानंद सरस्वती महाराज, लोकसभेचे उमेदवार महंत सिद्धेश्वरानंद सरस्वतीजी महाराज यांनी सांगितले.
राम भक्ताचा ऐकतो हे सगळ्या विश्वाला माहीत आहे. आणि हनुमंतरायालाही आम्ही प्रार्थना केली की तू संकटमोचन आहेस, या नाशिक नगरीच्या रक्षणासाठी, राष्ट्राच्या रक्षणासाठी साधू महंतांना आशीर्वाद द्या आणि महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती यांना विजय करा अशी आम्ही रामाकडे प्रार्थना केली. आणि मला विश्वास आहे प्रभू रामचंद्रावरती तर महंतांना आशीर्वाद देतील आणि महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती एक नंबरने निवडून येतील. जय श्रीराम.
जे साधारण नाशिकमध्ये चार आमदार आहेत, सिन्नर आहे, त्याचप्रमाणे इगतपुरी आणि घोटी, त्र्यंबकेश्वर मधला मातला असा लोकसभेचा मोठा मतदारसंघ आहे. साधारणतः एक चोवीस लाखाच्या आसपास संपूर्ण एक वोटिंग त्या ठिकाणी आहे. आणि आपण जरी कन्सिडर केलं की साठ टक्के वोटिंग साधारणतः लोकसभेला होत असतं, परंतु ती जबाबदारी आपल्यावर अशी राहते की प्रत्येक गावामध्ये प्रत्येक ठिकाणी आपण पोचून आपलं जे फेवर वोट्स आहे ते फेवर वोट आपल्या या ठिकाणी सिद्धेश्वरानंद महाराजांना कसं पडेल याची काळजी सर्व घ्यायची आणि प्रचंड मतांनी त्यांना निवडून द्यायचं.
आहे हे मी आपल्याला हे सर्वांना विनंती करतो, आपण यांना भरघोस मताने निवडून दिलं पाहिजे.
सर्वसामान्य भक्त, सर्वसामान्य हिंदू हा अत्याचारापासून मुक्त झाला पाहिजे. आमचा आनंद आखाड्यातर्फे जो काही या ठिकाणी सागरानंद स्वामींच्या कृपा आशीर्वादाने आणि महामंडलेश्वर सोमेश्वरानंदजींच्या कृपेने जे आमचे सिद्धेश्वरानंद उभे आहे त्यांना मी स्वतः वैयक्तिकरित्या आणि माझा हिंदू धर्म संस्कृती रक्षक संघ आणि वारकरी संप्रदायातर्फे जाहीर पाठिंबा देतो आणि आम्ही त्यांच्या कार्यात सहभागी होऊन त्यांना निश्चित निवडून आणू याची ग्वाही देतो. आणि
नाव आहे
या महाराज सिद्धेश्वरानंद गिरी महाराज हे ह्या लोकसभेच्या उमेदवारीला उभे राहणार आहे.
संजय, थोडासा हात.
त्यांना सर्वांनी भरभरून पाठिंबा द्यावा, भरभरून त्यांना निवडून आणावं. राष्ट्रहिताचं, लोककल्याणाचं काम त्यांनी जे हाती घेतलंय ते त्यांना यशस्वीरित्या पार पाडण्याकरता सर्वांनी भरभरून साथ द्यावी, हीच आपल्या चरणी प्रार्थना.
मतदार बंधू भगिनींना, नाशिककरांना माझी एकच विनंती आहे की आपण एक महापुरुषांचे विचार घेऊन चाललो आहेत, तर नक्कीच एक मी महापुरुषांचा एक थॉट सांगेल की everything changes, nothing remains without change. Change your thought आणि you change your world. याचा अर्थ असा आहे की काळानुसार सगळ्या वस्तू बदलतात, तर आपल्यालाही बदलणं गरजेचं आहे. तर एक जर नक्कीच नाशिककर म्हणून किंवा मतदार बंधू भगिनी म्हणून त्यांनी जर हा विचार मनामध्ये आणला तर नक्कीच नाशिकचं परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हा विकासाची जी काही गंगा आहे नाशिकला थांबलेली आहे, ती विकासाची गंगा नक्कीच नाशिकमध्ये पुन्हा प्राप्त होईल. तसंच आपण बघतो गोदा गंगा गोदा गोदा मातेच्या माध्यमातून आपण बघतोय की गंगा गोदावरी ही गटारमुक्त करण्याचा संकल्प आमच्या गुरुदेवांचा आहे आणि त्याच अनुषंगाने आम्ही नाशिकसाठी काम करणार आहोत. सर्वांना जय श्रीराम, रामकृष्ण हरी.
महंत सिद्धेश्वरानंद महाराज हे नाशिकमधून लोकसभा निवडणूक लढवणार असून त्यांच्या पाठीमागे संपूर्ण साधू, महंत तसेच वारकरी संप्रदाय, विविध संस्थांना व नागरिकांचा पाठिंबा असल्याचा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आलाय. याच पार्श्वभूमीवर प्रभू श्रीरामांचे आशीर्वाद घेऊन रामकुंड येथील दुतोंड्या मारुतीचे दर्शन घेऊन रॅली काढून काळाराम मंदिर येथे आरती करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने महिला, पुरुष व भाविक उपस्थित होते. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक.